नमस्कार, मी Arun Andhale patil. आपण पाहतात नवमहाराष्ट्र माझा. मित्रांनो, शिर्डीमध्ये आजकाल अनेक खून असतील, मर्डर असतील किंवा त्या ठिकाणचे जे दुकानदार आहेत ते अक्षरशः भाविकांना लुटण्याचं काम अनेक वर्ष करतात, परंतु त्याला कुठेही पायबंद लागत नाही. शिर्डीमध्ये आता आपण मागे पाहिजे 2 मर्डर झाल्या, अत्यंत निर्घृण असे खून त्या ठिकाणी 2 झाले, अक्षरशः 3 झाले होते, पण एकाचा बिचाऱ्याची जीव वाचला. त्यामुळं शिर्डीमध्ये भाविकांची अक्षरशः लूट होते. मग आमचा एक प्रश्न पडतो की saibaba आपण सर्व काही चमत्कार करू शकता, मग या ठिकाणी हे जे लोक भाविकांना लुटतात, हे जे मर्डर करतात, खून करतात, त्यांना आपण काही चमत्कार का दाखवत नाहीत? आता नुकताच मागे 2 खून झाल्यानंतर भाजीवाल्यावर एक खून झाला, खुनी हल्ला झाला. त्यामध्ये ते आता एका समाजात तिथं असल्याने त्यांचं ते आपसाचीत वैर होतं. परंतु शिर्डीमध्ये दारुडे असतील, व्हाईटनरची नशा करणारे असतील, भिकारी असतील, पॉलिशवाले असतील आणि विशेष म्हणजे लटकू गँग. ही लटकू गँग म्हणजे कोण मित्रांनो, तर आपला एखादा भाविक असेल तो शिर्डीला एकतर बसने जातो, प्रायव्हेट वाहनाने जातो किंवा ट्रॅव्हल एजन्सीमधून जातो. आपण जेव्हा शिर्डीच्या या तिन्ही म्हणजे कुठल्याही वाहनाने उतरलात त्या ठिकाणी एक लटकू गँग आपल्याला ताबडतोब हजर होते आणि आपल्याला कार्ड देते की आमच्या इथं हे हार खरेदी करा, आमच्याकडं आम्ही तुम्हाला डायरेक्ट दर्शन करून देतो, तुम्हाला रूम पाहिजे तर रूम बुक करून देतो. आणि अशा प्रकारे ह्या लटकू गँग या लोकांना, भाविकांना लुटतात. आता एका दुकानवाल्याने एका USवाल्याला लुटलं, 500 रुपयाचे हार तुरे त्यांनी 4000 रुपयाला दिले. तर मग त्या ठिकाणी जे रूम बुक करण्यात असतात, रूम बुक केल्यानंतर हे जे लोक गाडीजवळ लटकू गँग असते हे 40% कमिशन घेतात मित्रांनो. 1000 रुपयाची रूम असेल तर 400 रुपये हे लटकू गँगवाले घेतात. हारतुरे जे घेणार आहेत ते 50% घेतात, म्हणजे 1000 रुपयाचे हारतुरे असेल तर 50% हे लटकू गँगवाले घेतात. आणि अशा प्रकारे जर कोणाला डायरेक्ट दर्शन पाहिजे तर 500 ते 1000 रुपये हे लोक घेतात.
Shirdi पोलीस स्टेशनच्या हद्दीत shirdi शहरामध्ये आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास एक भाविक कुटुंब दर्शनासाठी आलेले होते. हे कुटुंबीय सर्व UKवरून आलेले असून त्यांनी गाडी पार्किंग केल्यानंतर ते मंदिराकडे दर्शनाला जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले आणि त्याने त्याच्यानंतर जे 500 रुपयाचा माल आहे, ज्याच्यामध्ये साईबाबांच्या अंगावर टाकाच्या चादरी असतील, तसेच फुले असतील किंवा ताट असेल, याची किंमत त्यांना जवळपास 4000 रुपये सांगितली आणि या नंतर त्याने त्यांच्याकडून ते 4000 रुपये घेतले आणि त्यांना दर्शनासाठी पाठवून दिले. तसेच याच्यामध्ये त्यांनी मंदिरात जात असताना पुढे दुसऱ्या दुकानात चौकशी केली. याच्यात त्यांना कळाले की सदरचे जे त्यांनी वस्तू घेतलेले आहे याची किंमत 500 रुपये असून सदरच्या दुकान मालकाने त्यांची फसवणूक केलेली आहे. यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि त्यानंतर मंदिर प्रशासनाने त्यांना पोलीस प्रशासनाकडे संपर्क साधण्यास सांगितले असता आपण त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आपण जे हे दुकान मालक आहेत आणि तसेच त्याच्यासोबतचे जे साथीदार आहेत ज्यांनी या भाविकांची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर आपण फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत. प्रकरणी आपण सध्या आपण प्रदीप राजेंद्र त्रिभुवन राहणार लक्ष्मीनगर shirdi यांना ताब्यात घेतलेले असून ते या सदर दुकानाचे दुकान मालक आहेत. तसेच यामध्ये दुसरे सूरज लक्ष्मण नरोडे या एका व्यक्तीला ताब्यात घेतलेला असून यांच्यासोबत आणखी काही जण होते, त्यांचा आपण शोध घेत आहोत आणि त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करणार आहोत. भाविकांची फसवणूक करून कमी किमतीचा माल जास्त किमतीत विकल्याबद्दल फसवणुकीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करत आहोत. त्याआधी हे मूळचे पंजाबमधील असून सध्या ते युनायटेड किंगडम येथे स्थायिक झालेले आहेत. ते तिथून साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. याच्यातूनच आपल्या शिर्डीमध्ये किती दूरवरून भाविक येतात, परंतु शिर्डीतील हे जे लोक आहेत, जे आरोपी आहेत, याच्यातील एक सावळीवीरचा राहणार आहे, एक शिर्डीतील राहणार आहे आणि जो दुसरा आहे त्याचा आपण शोध घेत आहोत. तर हे सर्व shirdi परिसरातीलच आहेत. हे लोक अशा प्रकारे भाविकांची फसवणूक करतात. इथून यापुढे यांच्यावर आपण अतिशय कडक कारवाई करून त्यांना अशा फसवणुकीची आणखी कोणाकोणावर कारवाई केली जाते. त्यामध्ये आपण आता जे दुकान मालक आहेत आणि त्या दुकान मालकाकडे जे काम करण्यास व्यक्ती आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि यासोबतच आपण जे जागेचे मालक देखील आहेत जे या दुकानदारांना जागा देतात आणि त्यांच्याकडून असे जास्त भाव घेण्यास त्यांना प्रवृत्त करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करणार आहे. अशा घटनेच्या अनुषंगाने आपण नगर परिषद प्रशासनाशी संपर्क करून त्यांनी सर्व दुकानदारांना दर फलक लावण्यासंदर्भात तात्काळ कारवाई करावी असे त्यांना सूचना करत आहोत. घटनेच्या अनुषंगाने shirdi पोलीस दलाच्या वतीने मी सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही प्रकारे दुकानात आल्यानंतर किंवा शिर्डीमध्ये आल्यानंतर जे काही दर असतील याची जाणून तपासूनच त्याची माहिती घ्यावी आणि त्यानंतरच सदरच्या गोष्टी खरेदी कराव्या. कोणी जास्त किमतीत जर अशा वस्तू विकण्याचा प्रयत्न करत असेल किंवा बळजबरी करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करावा. तसेच सदर घटनेच्या अनुषंगाने आम्ही नगरपालिका प्रशासनाशी समन्वय साधून जे दुकानदार आहेत ज्या ह्या गोष्टी विकल्या जातात यांच्या संदर्भात एक युनिफॉर्म दरपत्रक तयार करण्यासंदर्भात आणि ते सर्वांना लागू करण्यासंदर्भात संपर्क करत आहोत. सर्व दुकानदारांना देखील या घटनेच्या अनुषंगाने मी सर्वांना सूचना देत आहे की अशा प्रकारे जर कोणी आवाच्या सव्वा दर लावून भाविकांची फसवणूक करत असेल तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल केले जातील. तसेच याच्यात जे जागा मालक असतील त्यांच्यावर देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले.